मस्तपैकी झालेली आहे आपली झटपट बिर्याणी, अशी सुंदर अशी बिर्याणी झालेली आहे. हॅलो नमस्कार, मी महाराष्ट्राची लेक पूनम, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मैत्रिणींनो तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे म्हणजे की माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हटलंय की माझा मटकीचा व्यवसाय आहे, त्याच्यामुळं मला बाजारातून यायला खूप उशीर होतो. अगदी संध्याकाळचे आठ ते नऊ वाजतात. आणि प्रत्येक म्हणजे की काम करणारी जी महिला असते ती जॉब करणारी असू द्या किंवा व्यवसाय करणारी असू द्या, संध्याकाळी तिला घरी यायला खूप उशीरच होतो. तर तसा मला पण उशीर होतो. तर आत्ता माझ्या मुलांना आणि मिस्टरांना खायची आहे बिर्याणी, तर मी झटपट अशी अर्धा तासामध्ये पटकन बिर्याणी करणार आहे आणि ती रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये बिर्याणी झटपट मिक्स बिर्याणी कशी बनवायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता माझ्या मिस्टरांनी आणलेलं आहे अर्धा किलो चिकन, हे स्वच्छ मी असं धुवून ठेवलेलं आहे म्हणजे ताटामध्ये. तर त्याच्यामधलं जे काही पाणी राहत असतं एक्स्ट्राचं ते असं ताट थोडंसं किचन वाट्यावरती मी तिरकं मांडलेलं आहे. तर एक्स्ट्राचं पाणी इकडे साईडला निघलेलं आहे. अगदी उशिरा येतो त्याच्यामुळे आमचा चहासुद्धा उशिराच होतो आणि चहा पिल्याशिवाय मला अजिबात म्हणजे इथे गाळलेला आहे मिस्टरांसाठी चहा, माझ्यासाठी आणि माझ्या मुलीसाठी चहा गाळलेला आहे. तर मुलीला इथं मिक्स चहा दूध दिलेला आहे आणि आम्हा दोघांसाठी फक्त चहाच घेतलेला आहे. तुम्हाला पिण्यासाठी खूप उशीर झालेला आहे ताईनो, पण काय करणार, एक चहा प्यायल्याच्या नंतर ना एक तरतरी येते नवीन कामाला, त्याच्यामुळं मी माझ्या भाषेमध्ये तुम्हाला सांगत आहे. तर एक वेगळी तरतरी येते काम करण्यासाठी, म्हणून चहा प्यायल्याच्या नंतर मी काम करत असते. तर आणि माझ्या मुलांना सुद्धा सवय लागलेली आहे उशीर आल्याच्या नंतर चहा घ्यायची. तर ही आहे माझी मुलगी, तर हिचं नाव आहे दिव्या आणि तिला लाडाने मी चिवताई म्हणते. तर खूप गोड आहे माझी ही परी, तर खूप सांभाळून घेते आणि काम करणाऱ्या महिलांना खूप स्ट्रगल करावं लागतं, तसं मला पण करावं लागतं. माझ्यासारख्या आणि माझ्या बहिणी असतील ज्या की त्यांना जॉबवरून येऊन घरातलं सगळं आवरावं लागतं, तर त्याच्यामुळं फ्रेशपणा येण्यासाठी मनामध्ये मी चहा घेत असते. तर आता चहा पिते पटकन ताईंनो आणि तुम्हाला रेसिपी शेअर करते. मी इथे घेतलेल्या आहे मिक्स बिर्याणी बनवण्यासाठी दोन चार हिरव्या मिरच्या, अगदी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून, दोन छोट्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, दोन कांदे घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण खडे मसाले, अद्रक लसूण पेस्ट अजून बरंचसं ॲड करणार आहे. हे कटिंग करून घेते अगोदर मी. आपण इथं पुरणाच्या चाळणीमध्ये अगदी म्हणजे की नाही का बासमती तांदूळ आणलेला आहे अर्धा किलो, तो चाळून घेणार आहे व्यवस्थित, जेणेकरून त्याच्यामध्ये काय सोंडे वगैरे असतातच कडधान्यामध्ये. किराणा दुकानामध्ये जरी तांदूळ असलं तरी गहू बाजरी ज्वारी असतं विकायला किराणा मालाच्या दुकानामध्ये, तर त्यातले नको जायला म्हणून आपण याला थोडंसं चाळून घेऊया आणि पंधरा मिनटं हे आपण भिजत ठेवूया पाण्यामध्ये तांदूळ. तोपर्यंत माझं हे कटिंग होऊन कटिंग करून घेते मी, जे की टोमॅटो, कांदा, अद्रक वगैरे असं साहित्य. तर माझा इथे कांदा, एक कांदा आणि कोथिंबीर थोडीशी मी चिरून घेतलेली आहे, कारण मी हे चिकन जे आहे ते अगोदर हळदी मिठाचं उकडून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. तुम्ही म्हणता ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते, तर मी अशी मिक्स बिर्याणी माझ्या घरामध्ये म्हणजे अगदी माझ्या मुलांना आणि माझ्या मिस्टरांना खूप आवडते. तर कधीही मी जरी वेळ कमी असेल, कमी वेळामध्ये मी ही बिर्याणी आपल्याला बनवायची असेल तर मग अशा पद्धतीने मी बनवते. आता मी त्याच्यामध्ये तेल ओतून घेते. तर मी कशी हे करते तुम्हाला दाखवते. तर तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे तर आपण त्याच्यामध्ये कांदा कट केलेला कांदा असा परतून घेऊया. तर प्रत्येकाची पद्धत ताईंना वेगवेगळी असते, तर माझी सुद्धा पद्धत वेगळीच आहे, नवीनच आहे. आता बऱ्याच जणी जर बऱ्याच जणी मला सजेस्ट करतील की ह्या असं नसतं ते तसं नसतं, तर मी अगदी सोप्या पद्धतीने, तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवू शकता बिर्याणी, मुलांना खूप आवडेल. याच्यामध्ये तुम्ही गावरान तूप वापरू शकता, त्याच्यामुळे वेगळी चव लागते जराशी. तर आपला कांदा परतलेला आहे फायनली. आपण त्याच्यामध्ये आता कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर छान परतून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण प्रमाणानुसार हळद घालूया. आता जे आपण चिकन स्वच्छ धुतलेलं आहे ते चिकन घालायचे. थोडं पळीच्या साहाय्याने आपण असं हलवून घेऊया. तर कसं ना, हळदी माझ्या जरा वेगळीच चव असते हळदी आणि मिठामध्ये. तर हे चिकन आपण उकडून घ्यायचं आहे हळदी मिठाचं, आणि त्याच्यानंतर मग थोडंसं अर्ध कच्चं शिजल्याच्या नंतर ना आपण बिर्याणीला बिर्याणी बनवायची आहे. आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करूया. असं मीठ घालायचं आहे. तर नंतर आपण जर बिर्याणीला नाही वापरलं, तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही वापरू शकता, मी माझ्या प्रमाणानुसार वापरत आहे ताईंनो. तर ह्या पद्धतीने केली तर एकदम छान आणि मुलांना सुद्धा आवडते ही बिर्याणी. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. मी माझ्या पद्धतीने, अगदी तुम्ही जास्त नसेल करायची तर थोडी पावशेर चिकनची करून बघा. तर आता मी याच्यावरती आता हे याच्यामध्ये लगेच पाणी ओतायचं नाही आपल्याला. जे आपण चिकन घेतलेलं ताट होतं ते ताट धुवून स्वच्छ मी परत त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि एक दहा मिनटं याला वाफलून घ्यायचं आहे, उकड द्यायची आहे. त्याच्यानंतर ना आपण तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते आणि तांदूळ भिजत टाकते बिर्याणीचा. तर आपण आता मिरची कट करून घेऊया.
इथे मस्तपैकी आपलं चिकन असं वाफलून झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे टाकलेलं नाहीये. तर बघा किती सुंदर असं चिकन शिजल्यासारखं दिसतंय. तर आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही गरम करून ॲड करू शकता. तर मी घेतलेलं आहे इथे एक ग्लास पाणी, ते आपण ताटामध्ये गरम करायला ठेवायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण ओतणार आहोत गरम झाल्याच्या नंतर. तर आपण मगाशी पाणी जे ओतलं होतं ताटामध्ये ते आता गरम झालेलं आहे. तर आपण या चिकनमध्ये ॲड करायचं आहे. आता शिजून द्यायचं आहे अजून पंधरा मिनिटं. तर तुम्ही ह्या पद्धतीने ताईंनो नक्की करून बघा, खूप छान होते आणि तुमचा वेळही वाचतो. तुम्ही याच्यामध्ये दही वगैरे सगळं ॲड करू शकता. तुम्ही बघा आता व्हिडिओ कंटिन्यू करा फक्त. ते बघू शकता कोथिंबीर, टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची आपली मिक्स बिर्याणीसाठी कटिंग करून झालेली आहे. आणि आता मी घेणार आहे खडे मसाले आणि अद्रक लसूण पेस्ट. आणि तुम्हाला जो चिकन बिर्याणी मसाला किंवा तुम्ही मटन बिर्याणी मसालासुद्धा वापरू शकता, घरचा वापर मसालासुद्धा वापरू शकता. तर मी इथे घेतलेला आहे खडे मसाले आणि आलं लसूण पेस्ट आणि इथे घेतलेला आहे मी बिर्याणी मसाला, चिकन बिर्याणी मसाला आणि ह्या बरणीमध्ये आहे तो माझा घरचा मसाला आहे काळा. तर याच्यामध्ये मी तो पण ॲड करणार आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्याप्रमाणानुसार घ्या. आणि इकडे ठेवलेले आहेत आपण ताटामध्ये तांदूळ भिजत. तर चला आता बिर्याणी करून घेऊया. आपण गॅस चालू करून कुकर गरम करायला ठेवूया पहिल्यांदा. तर आपण कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि इकडे शिजत आहे आपलं चिकन. तर तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही टाकू शकता. तर थोडंसं मी ठेवणार आहे कारण माझ्या मुलांना थोडंसं म्हणजे सूप लागते म्हणून. तर आता अगोदर आपण याच्यामध्ये तेल वगैरे ओतून घेऊया. तर कुकरमध्ये तेल ओतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण अगोदर खडे मसाले घालून घेऊया, कारण तर गरम झालेलं आहे तेल. त्याच्यामध्ये शहाजिरी, दालचिनी, लवंग, मिरी, परत दगडी फूल, चक्री फूल असं तुम्ही वापरू शकता, तमालपत्र. आणि याच्यानंतर आता आपण कांदा वापरायचा आहे. कांदा घालूया, छान फ्राय झाला पाहिजे कांदा.
तर तेलामध्ये मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. तर कांदा परत आल्याच्या नंतर तुम्ही जी आपली हिरवी मिरची कट केलेली आहे ती हिरवी मिरची त्याच्यामध्ये घालायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथून आलं लसूण पेस्ट अशी घालू शकता. एक चमचा आलं लसूण पेस्ट आहे. तर कांदा तुम्हाला असं फ्राय झाल्यासारखा दिसत नसेल, कारण हा ओला कांदा आहे, कारण नवीन काढणीचा कांदा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नाहीये. तो असं करपू द्यायचं नाही, फक्त खाली, कारण आलं लसूण पेस्ट लगेच करपल्या जाते, तर करपून नाही द्यायचं आपल्याला. तर त्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर आणि हा जो मसाला आहे तो तुम्ही वापरू शकता. छान मस्तपैकी परतून घ्यायचा. मसाला परतून आल्याच्या झाल्याच्या नंतर ना टोमॅटो ॲड करूया. एवढी काळजी घ्यायची की खाली करपलं नाही गेलं पाहिजे. तसं छान मस्त परतून घ्यायचं आहे. मी नेहमी केव्हाही मिक्स बिर्याणी करते तो खूप छान होते. आणि आपण नंतर ना याच्यामध्ये तूप ॲड करणार आहे गावरान. तर इथं जे आपलं चिकन आलेलं आहे, शिजलेलं आहे, ते चिकन आपण याच्यामध्ये आता घालणार आहोत. बघा चिकन शिजलेलं आहे, तर आपण हे चिकन असं कुकरमध्ये घालायचं आहे.
पाहू शकता बघा चिकन किती सुंदर दिसतंय, अगदी तोंडाला पाणी सुटल असंच झालेलं आहे. <coughs> तर मी जे आहे ना हे सगळं पाणी याच्यामध्ये ओतून घेणार आहे, जे पातेल्यामध्ये आपण शिजवलेलं होतं ते. याच्यानंतर आपण आता गावरान तूप आणि चवीनुसार मीठ वापरूया आणि त्याच्यानंतर आपण आता हा तांदूळ टाकून देऊया त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मी हे गावरान तूप घालणार आहे. तर थोडंच होतं बरणीमध्ये, म्हणून आता भांडं खराब करण्यापेक्षा हे असंच वापरूया. हे बघा किती सुंदर दिसते. आता याच्यामध्ये मी तांदूळ काय तुम्हाला दाखवणारच आहे. सगळं तांदूळ झालेलं आहे माझं ऑलरेडी, त्याच्यामध्ये घालू प्रमाणानुसार आपण आता थोडंसं मीठ ॲड करूया. तो खूप सुंदर बिर्याणी होते. फायनली तुम्हाला दाखवणार आहे कशी झाली ती. तशी हलवून घ्यायची. पाण्याचं प्रमाण बघायचं असेल, तुम्ही नवीन जर करत असाल तर तांदूळाच्या प्रमाणानुसार तुम्ही तांदूळ एक फुलपात्र भरलं तर पाणी दोन फुलपात्र वापरायचं असतं तांदूळाला. आपण प्रमाणानुसार पाणी वगैरे ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. एक शिट्टी द्यायची आहे कारण आपलं तांदूळ दहा मिनिटं भिजलेलं आहे. तर आता शिट्टी झाल्याच्या नंतर समजेल तुम्हाला कसं झालेलं आहे बिर्याणी. आपण एक कुकरची शिट्टी होऊन दिलेली आहे आणि जास्त एक्स्ट्रा झाली असेल तर तुम्ही अशी वाफ बाहेर काढू शकता. तर आपली बिर्याणी झालेली आहे, स्मेल खूप सुंदर येते. आ हा हा. तर बघूया आता कुकर खोलून आपली मिक्स बिर्याणी. तर फायनली आपली मिक्स बिर्याणी, झटपट बिर्याणी एकदम सुंदर झालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही खूप सुंदर दिसती आपली मिक्स बिर्याणी.
पाणी गरम केले का?
तर फायनली तयार झालेली आहे आपली मिक्स बिर्याणी एकदम झटपट पद्धतीने कमी वेळामध्ये अगदी. तर सुंदर मी दिलेली आहे माझ्या चिवताईला ही बिर्याणी.
काय झालं?
ताई टेस्ट करून बघ कशी झाली बिर्याणी.
अप्रतिम.